नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 27 जून म्हणजे आपल्या महिन्याचे फक्त आता शेवटचे 3 दिवस बाकी राहिले. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपल्याला जी जी राहिलेली कामं आहेत तर ती कामं लगेच पूर्ण करायची आहेत. तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपला ऑक्टोंबर 2024 पासूनचा प्रोत्साहन भत्ता हा निघणारच आहे, परंतु त्यासाठी आपण त्या निकषात बसत आहोत का, यासाठी आपल्याला जी जी कामं करायची ती कामं मी तुम्हाला 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितली. परत आज एकदा प्रत्यक्ष तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उजळणी करून देते. आणि आता 3 दिवस बाकी राहिलेले आहेत, त्याच्यातील जी काही कामं आहेत जी आपल्याला करण्यासारखी शक्य आहेत तर ती तुम्ही करावी म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ होईल, अगदी धावतीत व्हिडिओ घेते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, सगळी कामं लक्षात ठेवा आणि ती महत्त्वाची आहेत. बघा, त्याच्यातलं आता हे जे काम आहे साठा नोंदणी करा, तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तुमची नोंदणी झाली किंवा नाही, जर झाली नसेल तर लगेच नोंद करा. बघा, त्या मॉड्यूलवर जाऊन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 2 प्रकारचा आपल्याला आहार नोंदवायचा असतो, हे पण लक्षात ठेवा की जो पहिला असतो आपल्याला जो THR असतो, बघा घरपोच आहार, त्याच्यासाठी गरोदर, स्तनदा आणि 6 महिने ते 3 वर्षे लाभार्थ्यांचा THR हा नोंदवायचा असतो. बघा, जर तुम्ही THR नोंदवलेला असेल तर इथं प्राप्तमध्ये तुमचा आकडा येईल, एकूणचा देखील आकडा तुमचा येऊन जाईल. आणि याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्याला 2 महिन्याचा THR एकत्र उतरतो, देताना देखील आपण 2 महिन्याचा बालकांना देतो, परंतु आपल्याला स्टॉक रजिस्टरला मात्र निम्मे निम्मे करून घ्यायचा आहे. म्हणजे समजा आता जून आणि जुलै महिन्याचा जर आहार असेल तर तो अर्धा जूनमध्ये द्यायचा आणि नंतर अर्धा जुलैमध्ये द्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला इथं स्टॉक रजिस्टरला भरायचा आहे. आणि स्टॉक रजिस्टरची तारीख कधीही आपल्याला 1 किंवा 2 तारीख ही ठेवायची आहे. जरी तुम्ही आज भरत असाल तरी लक्ष ठेवायचं आहे की इथं जे आपलं तारखेचं येतं तर ह्या तारखेच्या याच्यावर क्लिक करून कॅलेंडरला क्लिक करून तुम्हाला इथं त्याच तारखेला क्लिक करायचं. बघा, जर तुम्ही इथं क्लिक केलं, आता समजा उदाहरणार्थ समजा तुम्ही आता माझा भरला गेलेला आहे परंतु पण तुम्हाला दाखवायचा आहे, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे की इथे हे करत असताना इथं दिनांक ही खूप महत्त्वाची, ही लक्षात ठेवा सगळ्यांनी की दिनांक ही खूप महत्त्वाची. तुम्ही आजच्या रोजी भरणार आणि आजच्या रोजची इथं ही तारीख आजच्या दिवसाची आहे, परंतु जर तुम्ही याच्यावर कॅलेंडरवर क्लिक केलं तर इथे मध्ये जाऊन तुम्हाला मात्र ती जी तारीख आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, आता तुम्ही एकचा रविवार आहे, तुम्ही 2वर करू शकता, 3वर करू, साधारणतः तुम्ही 1 ते 5 तारखेच्या दरम्यानच्या ह्या तारखा टाका आणि त्याच्यानंतर ओके करायचं आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉकवर तुम्हाला क्लिक करायचं. आता माझं भरून झालेलं आहे, पण तुम्हाला मला तारीख दाखवायची होती म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि त्यानंतर ॲड स्टॉक करा. बघा, सगळ्यांनी काळजीपूर्वक भरा, कारण की तारीख जर आजची येत असेल इथं तर आजची तारीखवर तुम्हाला इथं बदल करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आता माझं हे भरून झालेलं आहे, त्याच्यामुळे मागे जाते आणि ह्याच पद्धतीने आपल्याला गरम ताजा आहार जो आहे त्याचं देखील भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मी गरम ताजा आहार भरायचं देखील तुम्हाला सांगून देते. तर बघा, एक त्याच्या आधी तुम्हाला एक पावती दाखवते, ती बघा आणि त्याच्यानुसार आपल्याला कशा पद्धतीने करू शकतो. तर बघा, हा जर तुम्ही पाहिला तर जून आणि जुलै महिन्यासाठी आलेला THR आहे. तर हा जून आणि जुलै महिन्यासाठी जो आलेला THR आहे तर हा आपल्याला दोन याच्यामध्ये विभागून घ्यायचा आहे. बघा, जर तुम्ही आता पाहिलं तर आता ह्याच्या जे आकडे आहेत ते याची आपल्याला बेरीज करायची. याच्या आधी देखील मी व्हिडिओ सांगितलेला आहे. तर बघा, हे सगळ्यांची आपल्याला पूर्ण यांची बेरीज करायची. पूर्ण यांची बेरीज येते 2,73,400. तर त्याला दोनने भागायचं आहे तर ते होतं 1,31,700. आता ही माझी बेरीज करून झालेली आहे. व्हिडिओ जास्त मोठा होतो त्याच्यामुळे मी जास्त सांगत नाही. आपली ही पावती असते, याच्यानुसार वाटलं तुम्हाला वाटत असेल की माझी बेरीज ही कशी आली 2,73,400, तर एवढी बेरीज आलेली आहे. वाटल्यास पावतीने देखील तुम्ही लिहून घ्या साईटला की अर्धा या महिन्याला भरायचं आणि अर्धा त्या महिन्याला भरायचं. आता हा जून आणि जुलैसाठी आलेला आहार आहे. बघा, तुम्ही तर जर पाहिलं तर जून आणि जुलै महिन्यासाठी आलेला हा आहार आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला जून जुलैचा आहार आपल्याला जून महिन्यामध्ये अर्धा आणि जुलै महिन्यामध्ये अर्धा असा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर आता बघा, आपल्याला आता इथं ॲड स्टॉकवर क्लिक करावं लागणार आहे. बघा, याच्यावर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला जो कॉलम आहे याच्यामध्ये आपल्याला आपली जी संख्या झालेली आहे ती टाकायची आहे. आणि ज्यांच्याकडे बचत गटाचा आहार येतो तर त्यांनी देखील लक्षात ठेवा, बचत गटाचा आहारवाले देखील स्टॉक रजिस्टर भरू शकतात. त्यांनी कसं भरायचं, आपल्याला समजा आपले पटावर 10 मुलं तुमचे रोज अंगणवाडीत येतात. आता एक एक्झाम्पल म्हणून मी 10 मुलं घेतले तर 10 मुलं आपल्या अंगणवाडीत येतात, तर 10 मुलांना नाश्ता आणि जेवण म्हणजे गरम ताजा आहार असं दोघांसाठी जे लागणारं प्रमाण आहे 10 म्हणजे तुमच्या रेग्युलर पटावर किती मुलं आहेत, किती येतात किंवा तुमचे येणारे नाही, तुमच्या अंगणवाडीमध्ये जे मुलं आहेत बाहेर शाळेत जाणारे सोडून अंगणवाडीत किती मुलं आहेत, तर ह्या मुलांचं गुणीला पूर्ण महिन्याभराचं काढायचं आणि अपेक्षित म्हणून तुम्ही स्टॉक रजिस्टर हे नोंदवू शकता. समजा आता 10 मुलांना जर तुमचं याच्याप्रमाणे असेल, एका दिवसाचं म्हणजे 200 ग्रॅमचं प्रमाण असेल तर ते 200 गुणिला 10, तर असं आपल्याला 200 गुणिला 10 हे एका दिवसाचं झालं आणि ते 200 गुणिला 10 म्हणजे 2000 झाले. 2000 गुणिला आपल्याला जेवढे दिवस आपले आहाराचे येतात तेवढे दिवस तुम्ही करा किंवा मग पूर्ण महिन्याचं जरी केलं अपेक्षितमध्ये 25 दिवस साधारणतः टाका तेवढ्या गुणिला आणि तेवढा तो स्टॉकमध्ये तुम्ही नोंदवू शकता. आता ते प्रत्यक्ष मला नाश्ता किती ग्रॅम आहे त्याचं बघून देखील तुम्ही करू शकता. हे मी ढोबळमाने सांगितलं. तर बघा, इथं मी 1,36,700 ग्रॅम एवढं माझं एका जून महिन्यासाठी वाटप आहे. आणि आता इथं मी जाऊन दिनांकही बदल करणार आहे. बघा, इथं दिनांक मी आता 2 तारीख टाकणार आहे. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करणार आहे आणि त्याच्यानंतर मग इथं खाली ॲड स्टॉक आहे, याच्यावर मी क्लिक करणार आणि त्याच्यानंतर माझा गरम ताजा आहार हा भरला जाणार. तर बघा, अशा पद्धतीने आपलं stock has been added successfully, अशा पद्धतीने आपला स्टॉक हा भरला जातो. हे आपलं प्रोत्साहन भत्तामधील खूप महत्त्वाचं मॉड्यूल आहे, हे तुम्ही पूर्णच करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला डॅशबोर्डवर जर तुम्ही गेलात तर डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपले बालकांचे वजन आणि उंची देखील तुम्हाला चेक करायचे आहेत. हे बालकांचे वजन आणि उंची तुमचं बाकी तर नाही अजून राहिलेलं काम, तर ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. इथं जर तुमचा सगळा आकडा असेल तर तुमचं 100% काम झाले. जर इकडे जर राहिलं असेल तर तुम्हाला ते लगेच नोंदवायचं आहे. गृहभेट देखील रोजच्या रोज द्या, ते आपल्याला काम पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वजन आणि उंची नोंदवत असताना जर तुम्ही ॲक्युरेट वजन आणि उंची जे बालकाचं आहे ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर व्यवस्थित नोंदवलं तर ते बालक कुपोषणामध्ये खाली इथं आपल्याला आकडा जो आहे तो दिसत नाही. पण जर तुमचं खरोखर बालक कुपोषित असेल तर ते एखाद वेळेस एक दोन बालक हे येऊ शकतं. परंतु तुमचं जर कुपोषित बालक नसेल आणि जर चुकून तुमच्या उंची भरण्या चुकीच्या उंची टाकण्यामुळे म्हणजे नोंदवताना तुमच्याकडे चुकी झाली असेल किंवा घेताना तुमच्याकडनं अचूक उंची घेतली गेली नसेल तर मात्र इथं कुपोषण तुमचं असताना नसताना देखील तुमचं येऊ शकतं. त्याच्यामुळे वजन आणि उंची भरताना देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हे देखील तर बघा, आपल्याला कार्यक्रम ह्या मॉड्यूलवर जाऊन हे खूप महत्त्वाचं आहे. कार्यक्रम ह्या मॉड्यूलवर जाऊन आपल्याला दोन गोष्टी आहेत त्या आपल्या अद्ययावतच पाहिजे. आता त्या कोणत्या हे तुम्हाला माहिती, परंतु तरी मी परत रिपीट करते, ते तुम्ही याच्यावर आपण कार्यक्रमाच्या याच्यावर जाणार आहोत. तर बघा, कार्यक्रमाच्या मॉड्यूलला गेल्यानंतर तुमच्यासमोर स्पष्ट आहे, हे तुम्हाला सांगायला नको. VHND महिन्यातनं एक आपल्याला एकदा भरायचे असते. सिविक कार्यक्रम आपल्याला दोन भरायचे असतात, 15 तारखेच्या आत एक आणि 15 तर 30 तारखेच्या किंवा 31चा महिना असेल तर आता हा 30चा महिना आहे, आता 3च दिवस बाकी आहेत. जर तुमचं हे एक काम बाकी असेल, एक CB तुमची नोंदवली गेली असेल तर दुसरी CB जर तुम्ही राहिली असेल तर ती नोंदवून घ्या. VHND बाकी असेल तर ती देखील नोंदवून घ्या. कारण सेविका ताईंनो, एक लक्षात ठेवा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर तुम्ही निकषात जर बसत आहात तर तुमचे जर 7 निकष पूर्ण झाले तर 1400 रुपये सेविकेला आणि मदतनीस ताईला 700 रुपये असे मिळणार आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या कामाचं गांभीर्य, कारण की 7 कामं ही आपल्या हातातलीच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ती भरायची आहेत म्हणजे आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना का मला आज सांगावं लागलं, कारण की FRHच्या कामामध्ये आपले सगळी कामं बाकी राहिलेली आहेत. तर ही आपली रोजची आणि प्रॉपर कामं आहेत, तर ती कामं आपण विसरू नका. ती तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ होता. तर हे काम तुम्ही करून घ्या. वजन उंची बाकी असेल ती भरा. त्याच्यानंतर गरोदर स्तनदा मातांचं देखील तुम्हाला त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं THR हे ऑप्शन खूप महत्त्वाचं आहे.
आणि ते शक्यतो डेली ट्रॅकरमध्ये जाऊनच आपण THR भरत असतो. आणि आता माझा THR भरला गेलेला आहे, परंतु तुम्हाला एक दाखवून देते. तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की THR हा देखील 25 दिवसासाठी तुमच्या गरोदर माता असतील, तुमच्या स्तनदा माता असतील, तुमचे बालकं असतील, तर हे तुमचं THR 25 दिवसासाठी नोंदवणे देखील अपेक्षित आहे. आणि आत्ता मात्र तुम्ही हे काम करू शकत नाही, परंतु आता 1 जुलै तर 5 जुलैच्या दरम्यान तुम्हाला ही कामं करायची आहेत 100%. आणि FRAचं काम तुम्ही ह्या इथं जाऊन जर केलं तर तुमचं 100% काम दिसणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आता 1 ते 5 तारखेदरम्यान हे अपूर्ण राहिलेलं काम देखील पूर्ण करायचं. 25 दिवसासाठी THR देखील नोंदवायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं जो गरम ताजा आहार आहे आणि वर जी नाश्ता उपस्थिती आहे, तर हे मात्र आपल्याला दररोज करायचं आहे. हे दररोज करायचं आहे. आणि काही जणांच्या मनात शंका आहे की जे मुलं बाहेर शाळेत गेलेले आहेत ते मुलं देखील आता दिसत आहे, तर त्याचा कुठलाही परिणाम आपल्या उपस्थितीवर किंवा आपल्या प्रोत्साहन भत्तावर हा होणार नाही. ते मुलं ॲटोमॅटिक काही दिवसांनी जाणार आहेत, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. याच्यावर सद्यस्थितीला तरी कुठलाही पर्याय नाही, परंतु लवकरच येणाऱ्या अपडेटमध्ये याचं देखील निराकरण होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे खालचं ऑप्शन आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे, हे देखील रोज भरलंच गेलं पाहिजे. कधी कधी टेक्निकल कारणामुळे ते भरलं जात नाही, परंतु दिवसभरामध्ये अगदी तुम्ही 10 वाजेच्या आत देखील जरी हे नोंदवलं तरी तुमचं हे काम दुसऱ्या दिवशी दिसतं. कारण की आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं जे डॅशबोर्ड आहे पर्यवेक्षिका मॅडम यांचं, तर हे रात्री 11 म्हणजे 11 वाजून 59 मिनटं म्हणजे 12 वाजेपर्यंत, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत अपडेट होत असतं. त्याच्यामुळे आपल्याकडे 10ला 1 मिनटं कमी असतापर्यंतचा वेळ आपल्याकडे आहे. तर त्याच्यामुळे जर तुमची हजेरी जरी 12 वाजेच्या आत भरली गेली नाही, जर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही भरली तरी देखील तुमचं ते काम दिसणार आहे. त्याच्यामुळे ते तुम्ही परत परत करण्याचा प्रयत्न करा. फक्त फोटो आपला शाळेच्या टायमिंगमध्ये आपण काढू शकतो, तो वेळ आपल्याकडनं चालला जातो, परंतु हजेरी मात्र तुम्ही दिवसभरात कधीही भरली तर ती दुसऱ्या दिवशी आरामात दिसते, कारण की 11 वाजेपर्यंत ते डॅशबोर्ड अपडेट होत असतं. त्याच्यामुळे आता ते पण टेन्शन नाही आणि तो एक प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यानंतर खालचा जो आहे ECC day, तर हा देखील खूप महत्त्वाचा आहे, कारण की पूर्वशालेय शिक्षणाचे दिवस आपल्याला पूर्ण येण्यासाठी हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे याच्यावर देखील फोकस करा. आज मी पूर्ण भरण्याचा प्रयत्न केला, परंतु एक कार्यक्रम, एक जी जो व्हिडिओ आहे तो ओपन होत नाही, त्याच्यामुळे आजचं ग्रीन दिसलं नाही. म्हणजे 17 दिवस झालेले आहेत आणि आता आपल्याकडे 2च दिवस बाकी राहिले, त्याच्यामुळे 25 दिवस हे देखील अपूर्ण येत आहेत. तर असं एखाद महिन्याला होऊ शकतं, परंतु आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त ह्या ठराविक गोष्टी सांगायच्या होत्या. आणि आता तुम्हाला असा एक व्हिडिओ करणार की आपल्याला कुठली परफेक्ट कामं करायची, अगदी सिक्वेन्स वाईज मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. फक्त तुमची डिमांड येणं अपेक्षित आहे, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.